तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे 25 जानेवारी 2025 आणि मित्रांनो या ठिकाणी सकाळचे 6 वाजून 24 मिनिटं झालेले आहेत आणि तुमचा भाऊ सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत रेडटेप ह्या कंपनीबद्दल, ज्यांनी मित्रांनो 3:1चा बोनस या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. म्हणजे जर तुमच्याकडे ह्या कंपनीचा एक स्टॉक असेल तर लवकरच ही कंपनी तुम्हाला एका स्टॉकच्या बदल्यात एक्स्ट्रा 3 बोनस शेअर देणार आहे. म्हणजे तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये टोटल जी काही शेअरची संख्या होईल ती होईल 4. सो मित्रांनो, करंट रेट 739 रुपये 75 पैसे ह्याविषयी आपण अनालिसिस करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना विनंती आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या नितांत गरज आहे. मित्रांनो, तुम्ही येताय व्हिडिओ पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, सो प्लीज भावाच्या मदतीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब या ठिकाणी करूनच चला. सो मित्रांनो बघा, ही कंपनी काय करते ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सो मित्रांनो, कंपनी जी आहे ती क्लोथिंग ब्रँड्स, ओके, त्याचसोबत मित्रांनो अन्य जे काही ब्रँड्स आहेत ते बनवण्याचं या ठिकाणी काम करते. आता जनरली मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो की कंपनी नेमकं काय काय करते. आता कंपनीच्या मित्रांनो 435पेक्षा जास्त स्टोअर्स आहेत पूर्ण इंडियामध्ये, म्हणजे पॅन इंडियामध्ये. ओके, 435पेक्षाही जास्त स्टोअर्स या कंपनीचे आहेत आणि क्लोथिंग ब्रँड्स आणि फुटवेअर ब्रँड्स ह्या ठिकाणी कंपनी बनवण्याचं काम करते. कोणासाठी? सर्वांसाठीच, म्हणजे मुलं असतील, ओके, मेन्स असतील, ओके, त्याचबरोबर वुमेन्स असतील किंवा किड्स असतील, ह्या सगळ्यांसाठीच मित्रांनो काय करते ह्या ठिकाणी कंपनी जे काही आपले ब्रँड्स आहेत ते बनवण्याचं काम करते. आता थोडक्यात तुम्ही म्हणू शकता की कंपनी काय आहे, लाईफस्टाईल शी रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत त्या बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करत आहे आणि त्याला सेल आउट करण्याचं काम करते. आता ह्या ठिकाणी जर कंपनीच्या व्हॅल्युएशनचा मित्रांनो विचार केला तर व्हॅल्युएशन्स डेफिनेटली खूप जास्त हाय आहेत. ओके, पण त्या अगोदर तुम्ही रिटर्न्स बघितले तर रिटर्न्स मित्रांनो कंपनीचे खूप चांगले ह्या ठिकाणी आपल्याला दिसतात. IPO मित्रांनो ह्याचा 2023मध्ये आला होता, ऑगस्ट 2023मध्ये. तेव्हापासून आत्ताचा जर आपण विचार केला तर 49.79% ह्या ठिकाणी कंपनीने रिटर्न्स दिलेले आहेत. लाईफ टाईम जो हाय झाला होता तो ह्या ठिकाणी झाला होता माझ्या मते साधारणतः 946 रुपयांच्या आसपास ह्या ठिकाणी ह्याचा काय झाला होता, लाईफ टाईम हाय झालेला होता. आता तेव्हापासून जर आतापर्यंत बघितलं तर स्टॉक ऑलमोस्ट 21%पेक्षा जास्त पडलेला, म्हणजे 21.82% ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये घसरण आपल्याला दिसत आहे. सो चला आता आपण चर्चा करूया मित्रांनो की कंपनीचा फंडामेंटल्स कसे आहेत. सो 10,262 करोडचं मित्रांनो मार्केट कॅपिटलायझेशन आहे. पीचा जर विचार केला तर 65चा पी आहे, म्हणजे कंपनी काय मित्रांनो एक मिडकॅप कंपनी आहे आणि मिडकॅप कंपनी असून सुद्धा 65चा पी ह्या ठिकाणी या कंपनीचा सध्या आहे. आणि जर बुक व्हॅल्यूचा विचार केला तर 50.90ची ह्या ठिकाणी बुक व्हॅल्यू आणि 743 रुपयाची करंट प्राईस आहे. म्हणजे स्टॉक ऑलमोस्ट मित्रांनो 15 पटीने महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा. म्हणजे व्हॅल्युएशन्स काय आहेत मित्रांनो, खूपच जास्त ओव्हर आहेत, खूपच जास्त हाय व्हॅल्यूवरती हा स्टॉक ट्रेड करतोय. त्यामुळे मित्रांनो बऱ्यापैकी गोष्टी तुमच्या इथेच क्लिअर झाल्या असतील की आता ह्या स्टॉकच्या बाबतीत तुम्हाला काय करायचं आहे, हा बोनस घेण्यासाठी हा स्टॉक खरेदी करायचा आहे किंवा नाही करायचा आहे. कारण बघा, एकतर मिडकॅप कंपनी, एकतर हाय व्हॅल्युएशन्स आणि आता जर फंडामेंटल जर ह्याचे चांगले असतील तर कदाचित आपण थोडासा विचार करू शकतो, पण फंडामेंटल्स मित्रांनो जर ह्याचे चांगले नसतील सो डेफिनेटली आपण हा स्टॉक अवॉइडच केला पाहिजे असं सध्या तरी दिसतंय. आता प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटचा जर मित्रांनो विचार केला तुम्ही तर ह्या ठिकाणी तुम्ही स्पष्ट एक गोष्ट बघू शकता की कंपनीचे सेल्स वाढत आहे. 303 कोटी 2022मध्ये सेल्स होती, आता 1984 कोटीपर्यंत सेल्स जाऊन पोहोचलेले आहे.
ऑपरेटिंग प्रॉफिट बघा 47 कोटींवरून 314 कोटी झालेला आहे. म्हणजे ऑपरेटिंग प्रॉफिट कंपनीचा पॉझिटिव्ह आहे, जी एक चांगली गोष्ट आहे. म्हणजे कंपनी त्याच्या मेन बिझनेसमधून एक चांगला प्रॉफिट ह्या ठिकाणी काय करते, अर्न करते, असं आपल्याला सध्या तरी ह्या ठिकाणी दिसतंय. आता नेट प्रॉफिटचा जर मित्रांनो विचार केला तर 29 करोडचा नेट प्रॉफिट होता किती साली, एक साधारणतः माझ्या मते हां 2022 साली, आणि आत्ता 157 कोटींचा नेट प्रॉफिट आहे. म्हणजे नेट प्रॉफिटमध्ये पण चांगली ग्रोथ आपल्याला दिसते. म्हणजे फंडामेंटल तर सध्या तरी स्ट्रॉंग दिसत आहेत मित्रांनो कंपनीचे. पण बॅलन्स शीटचा विचार जर मित्रांनो केला तर बॅलन्स शीट कुठेतरी वीक पडली ह्या ठिकाणी. कारण बघू शकता तुम्ही कर्ज बघा 651 कोटींचे कर्ज आणि 676 कोटींचा मित्रांनो काय मित्रांनो कंपनीकडे रिझर्व आहे. म्हणजे कर्जांचा आकडा जलद गतीने वाढतोय आणि त्याचबरोबर तुम्ही बघितलं तर इन्व्हेस्टमेंट ऑलमोस्ट झिरो आहेत. म्हणजे ह्या ठिकाणी बॅलन्स शीट थोडीशी मला वीक वाटते. हां, जर ह्या ठिकाणी कर्जांचा आकडा कमी असता, रिझर्व्स चांगले मेंटेन असते, इन्व्हेस्टमेंट पण ह्यांच्यात चांगले आहेत, ओके, तरीसुद्धा कदाचित आपण विचार करू शकलो असतो. पण ह्या ठिकाणी कर्जांचा आकडा वाढतोय, रिझर्व्सचा आकडा मित्रांनो वाढतोय, नाही अशातला भाग नाही, पण तो अद्यापही कर्जांच्या समानच आहे आणि इन्व्हेस्टमेंट ऑलमोस्ट या ठिकाणी झिरो आहेत. आणि हा जो काही बिझनेस आहे मित्रांनो तो कॉम्पिटिशनचा बिझनेस आहे, खूप जास्त कॉम्पिटिशन ह्या बिझनेसमध्ये असते, ज्याच्या कारणाने भविष्यामध्ये कधी ना कधी ह्याला एक मोठ्या मंदीचा सामना ह्या ठिकाणी करावा लागू शकतो. सो त्यामुळे मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये जर तुम्ही बघितलं तर जो काही फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो तो एक वन साईड आपल्याला मित्रांनो 40-50% फॉल पाहायला मिळू शकतो. आणि सध्या जर व्हॅल्युएशनचा विचार केला तर ऑलरेडी व्हॅल्युएशन्स खूप जास्त ओव्हर आहेत, ओके, ऑलरेडी खूप जास्त ओव्हर आहेत. आणि ह्या व्हॅल्युएशनवरती मित्रांनो स्टॉक खरेदी करणं म्हणजे मित्रांनो हा चांगला सौदा मला ह्या ठिकाणी सध्या वाटत नाही आहे. ओके, मार्केटमध्ये अशा बऱ्याचशाच कंपन्या आहेत ज्यांचे सेम कॅटेगरीचे स्टॉक तुम्हाला ह्याच्यापेक्षा कमी रेटवरती मिळतील मित्रांनो. ओके, आणि जर मित्रांनो शेअर होल्डिंग पॅटर्नचा विचार केला तर बरेचसेच लोक काय म्हणतात की बाबा 71.80% प्रमोटर होल्डिंग आहे, स्टॉक खरेदी करा. हे अत्यंत चुकीचं आहे मित्रांनो. ओके, आतल्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला बघाव्या लागतात. आता FIची पण होल्डिंग आहे, DIची पण होल्डिंग आहे, तुम्हाला असं वाटेल, पण ह्यात जर तुम्ही जाऊन बघितलं तर मी थोडंसं ॲनालिसिस करण्याचा प्रयत्न केला, ह्यामध्ये जे काय मित्रांनो आहेत ते सगळेच्या सगळे काय आहेत मित्रांनो म्युच्युअल फंड हाऊसेस आहेत. ओके, ह्यामध्ये कोणीही म्हणजे तुम्ही म्हणू शकता LLP किंवा एखादी प्रायव्हेट लिमिटेड म्हणा किंवा एखादी कॉर्पोरेट कंपनी ह्यामध्ये इन्व्हॉल्व नाही आहे FIs आणि DIsमध्ये. ओके, फक्त आणि फक्त म्युच्युअल फंड स्कीम्स आहेत. आता म्युच्युअल फंड स्कीम्सवर आपण जास्त रिलाय ठेवायचं नसतो. आता त्याचं कारण काय मी तुम्हाला नेहमी सांगितलेलं आहे की जे म्युच्युअल फंड हाऊसेस असतात त्यांना आपले क्रायटेरियाज मीट करायचे असतात इन्व्हेस्टमेंटचे. ओके, जे काही त्यांना बंधनं घालून दिलेले आहेत त्या बंधनानुसार त्यांना काय करावं लागतं, इन्व्हेस्टमेंट करावं लागतं. भलेही फंड मॅनेजरची इच्छा नसू दे एखाद्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची, जर त्याला सांगितलं गेलेलं आहे की ह्या कॅटेगरीचे 100 स्टॉक्स तू खरेदी करायचे आहेत तर खरेदी करायचे आहेत आणि ह्या कॅटेगरीमध्ये बसणारे, ह्या फंडामेंटली कॅटेगरीमध्ये बसणारे खरेदी करायचे आहेत, सो खरेदी करायचे आहेत. सो त्याला पर्याय नसतो. ओके, त्याला माहीत असते की एखादी कंपनी चांगला परफॉर्म नाही करू शकत भविष्यामध्ये, तरीसुद्धा त्याला ते खरेदी करावे लागतात. ओके, सो त्यामुळे मित्रांनो असे जे काही फंड्स असतात जे ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात आणि आपल्याला वाटतं की ह्याच्यामध्ये त्यांचा इंटरेस्ट आहे, पण असं नसतं, प्रत्येक वेळेला त्यांचा इंटरेस्ट असतोच असं नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. ओके, बऱ्याचशाच लोकांना फक्त वाटतं की DIच्याकडे चांगले आहेत, FISच्याकडे चांगले आहेत, प्रमोटरच्याकडे चांगले आहेत, म्हणजे खरेदी करा. हा अत्यंत मूर्खपणा आहे. ओके, असं कधी करू नका. ओके, ह्यामुळे बरेचसेच लोक आत्ता मित्रांनो खूप लॉस मेकिंग झालेले आहेत, मोठे मोठे लॉसेस ते घेतात आणि त्यांना अजून कळत नाही की आपण काय चूक केली.
सो मित्रांनो, जनरली मला असं वाटतं की हा स्टॉक तुम्ही काय करावा, सध्याच्या लेवलला अवॉइड करावा. फक्त व्हॅल्युएशन्स खूप जास्त आहेत, त्यामुळे मी हा स्टॉक मित्रांनो घ्यायला तुम्हाला नकार देत आहे. आता मित्रांनो बघा, जे रेकॉर्ड डेट असणार ते रेकॉर्ड डेट मित्रांनो 4 फेब्रुवारी ह्या ठिकाणी रेकॉर्ड डेट असणार आहे माझ्या मते. ओके, येस, 4 फेब्रुवारी ह्या ठिकाणी रेकॉर्ड डेट आहे. म्हणजे ह्या रेकॉर्ड डेटच्या अगोदर जर हे स्टॉक्स तुम्ही घेतले तर तुम्हाला बोनसचा लाभ ह्या ठिकाणी मिळू शकतो. पण सध्या तरी ह्या स्टॉकपासून लांब राहा अशी मी तुम्हाला विनंती करतो. सो आशा करतो कॉन्टेंट तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, भेटतो एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत द्या मला परवानगी. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.